नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर काल मला दोन कमेंट आल्या होत्या. एक तर होतं की नामस्मरण कशी कसे करावे आणि त्यानंतर दुसरा होता म्हणजे मोबाईलवरती आपण श्री गजानन विजय ग्रंथाचे अध्याय ऐकू शकतो का. तर या दोन्ही याचं उत्तर मी देणार आहे. उत्तर कमेंटमध्ये यासाठी देत नाही की अर्थ म्हणजे एवढ्या कमेंट मोठी कमेंट मी नाही करू शकत, त्यामुळे मी तुमच्यासमोर व्हिडिओ शेअर करत आहे की नामस्मरण कसे करावे. आता नामस्मरण करण्याच्या देखील दोन पद्धती असतात. एकतर मौखिक नामजप म्हणजे वाचिक नामजप करायचं आहे आणि त्यानंतर दुसरं म्हणजे मानसिक नामस्मरण करायचं आहे. तर वाचिक नामस्मरणामध्ये कसा करायचा आहे, जेव्हाही आपण नामस्मरण करायला बसतो तेव्हा आपल्या मुखातून जे आपण म्हणू मंत्र म्हणू किंवा नामजप जो आपण करत असो तो आपल्या कानापर्यंत यायला हवं. म्हणजे आपण खूप असं मोठ्याने नाही म्हटलं तरीसुद्धा चालतो, म्हणजे सगळ्यांना ऐकायला नाही गेला तरी चालतो, परंतु आपलं आपल्याला ऐकायला यायला हवं की आपण नामस्मरण करत आहोत, आपण नामजप करत आहोत, तर आपल्या कानापर्यंत ते शब्द ऐकायला यायला हवे. हा झाला एक वाचिक नामजप. आणि त्यानंतर असतो तो मानसिक नामजप. म्हणजे मानसिक नामजप असा असतो की आपण नामजप करत आहे तरीसुद्धा समोरच्याला ते सम समजत नाही किंवा समोरच्या व्यक्तीला कळणारसुद्धा नाही की हा व्यक्ती नामजप करत आहे. तर मा मानसिक जो नामजप आहे तो त्याचा अभ्यास करण्यासाठी आपल्याला अगोदर वाचिक नामजप करावा लागतो, तेव्हाच आपला अभ्यास खूप दृढ झाल्याच्या नंतरच आपण मानसिक नामजपा करू शकतो. म्हणजे मानसिक नामजपाचं कसं असते की आप आपल्या मनामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी चालू असतात. आपलं मन चंचल असते, खूप इकडे तिकडे ते भटकत असते, खूप गोष्टी आपल्या मनामध्ये चालू असतात. मग जेव्हा आपण वाचिक नामजपाचं नामस्मरणाचं खूप जास्त अभ्यास करू, त्यामध्ये आपण खूप त्याच्यावरती आपली पकड निर्माण होईल त्या नामावरती, तेव्हाच आपला मानसिक नामजपाला सुरुवात होते. त्यामुळे तुम्ही जर का सुरुवात करत असाल तर अगोदर तुम्ही वाचिक नामजपापासून नामस्मरणापासूनच सुरुवात करा. म्हणजे तुम्ही जे म्हणताय ते तुमच्या कानापर्यंत यायला हवे. तुम्ही महाराजांचा मंत्र जप करताय, गणगण गणात भूते म्हणताय, किंवा मग तुम्ही महाराजांचा ग गजानना गजानना असं तुम्ही म्हणताय, किंवा कोणी रामराम असा नामजप करत असेल, तर तुम्ही जो कुठला नामजप करत असाल तो तुमच्या कानापर्यंत यायला हवा. आता नामजप म्हणजे काय हे देखील मी तुम्हाला सांगते की नाम म्हणजे काय. कृष्ण, विठ्ठल, राम, गजानन हे झाले नाम, हा झाला नामजप. आणि मंत्र म्हणजे गणगण गणात भूते किंवा ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः, हा झाला मंत्र. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा झाला मंत्र. तर हे मंत्र आहे. कृष्ण, गजानन हे झाले नाम. तर तुम्ही म्हणजे नामजप देखील करू शकता किंवा मग मंत्र देखील तुम्ही म्हणू शकता. तर जो कुठला तुम्ही मंत्र म्हणाल किंवा तुम्ही नामजप कराल, नामस्मरण कराल, तो तुमच्या कानापर्यंत पोचला पाहिजे एवढ्या मोठ्या आवाजात म्हणायचं. आणि मग तिथून मग आपल्या मानसिक नामजपाला सुरुवात होते. मानसिक नामजप हा आपण चालता बोलता काही काम करत असताना देखील आपण मानसिक नामजप करू शकता किंवा तुम्ही वाचिक नामजप देखील तुम्ही तुमच्या घरामध्ये असणार किंवा तुम्ही ऑफिसमध्ये असणार तिथे देखील तुम्ही वाचिक नामजप हा करू शकता. परंतु तो आपल्या कानापर्यंत मंत्र आहे किंवा जे शब्द आहेत, जो नाम आहे, नाम आहे देवाचं, ते आपल्या कानापर्यंत पोहोचायला हवं. तुम्ही ठरवा की तुम्ही नामजप करता आहात की तुम्ही मंत्र म्हणताय. तुम्ही कुठलाही नामजप करत असाल म्हणजे नामस्मरण करत असाल त्यावेळी तुम्ही वाचिकपासून सुरुवात करा. वाचिकपासून सुरुवात केल्याच्या नंतरच आपल्या मानसिक नामजपाला सुरुवात होते. म्हणजे आपलं मन अतिशय चंचल असते, आपल्या मनामध्ये असंख्य गोष्टी येत असतात, त्यामुळे अगोदर वाचिकपासूनच सुरुवात करावी, जेणेकरून आपला खूप अभ्यास होऊन आपण वाचिक नामजपावरती आपली दृढ पकड निर्माण झाली की नंतर आपण मानसिक नामजप करायला सुरुवात करू शकतो. म्हणजे समोरच्या व्यक्तीला कळणार देखील नाही आणि आपला नामजप चालू असतो. म्हणजे असे अस असंख्य वैष्णव आहेत की जे नामजप करतात, ते मनातल्या मनातच नामजप करतात आणि समोरच्या व्यक्तीला कळतसुद्धा नाही. त्यांचा दिवसभर नामजप चालू असतो. रात्री झोपताना देखील, झोपल्याच्या नंतर देखील त्यांचा नामजप हा चालूच असतो. म्हणजे जेव्हा जोपर्यंत झोप लागत नाही तोपर्यंत अशा पद्धतीने देखील अनेक जणांचा नामजप हे चालू असते. त्यानंतर दुसरा प्रश्न जो होता की मोबाईलवरती आपण श्री गजानन विजय ग्रंथाचे अध्याय ऐकू शकतो का? तर नक्कीच ऐकू शकता किंवा तुम्ही वाचू देखील शकता. तुम्ही ॲपमध्ये देखील ॲप डाउनलोड करून देखील तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं एक ॲप आहे ते देखील तुम्ही डाउनलोड करून तुम्ही त्याला वाचू शकता. म्हणजे माझी जेव्हा डिलिव्हरी झाली होती सेकंड टाईम, तेव्हा मी ॲपवरती मोबाईलवरती ॲप डाउनलोड करूनच मी श्री गजानन विजय ग्रंथ वाचायचे. म्हणजे कंटिन्यू दोन वर्ष, माझा छोटा मुलगा दोन वर्षाचा होईपर्यंत मी श्री श्री गजानन विजय ग्रंथ हा मोबाईलवरतीच वाचला आहे. म्हणजे अगोदर मी जेव्हा प्रेग्नेंट होती तेव्हा मी ग्रंथ वाचलेला आहे, परंतु त्यानंतर व्हायचं नाही, शक्य व्हायचं नाही. मग मुला मुलाला झोका देताना म्हणजे सव्वा महिन्याच्या नंतर आपण ग्रंथ वाचायला सुरुवात करू शकतो. तर सव्वा महिना झाल्याच्या नंतर मी मोबाईलमध्ये ॲप डाउनलोड करून घेतलं होतं आणि बसल्या बसल्या रोज एक अध्याय वाचायची. माझ्या बेडवरच बसून मी श्री गजानन विजय ग्रंथाचा एक मोबाईलवरती ॲपमध्ये एक अध्याय वाचायची आणि तीच सवय मी कंटिन्यू केली मुलगा दोन वर्षाचा होईपर्यंत. म्हणजे जेव्हा प्रगट दिनाचं पारायण हो करायचं होतं मला, ते देखील मी मोबाईलवरतीच प्रगट दिनाचं पारायण केलं आहे. म्हणजे मुलाला झोका देताना, मुलाला झोपवताना मी तो अध्याय वाचून घ्यायची आणि पटकन देखील होऊन जायचं ॲपमध्ये. म्हणजे मोबाईल ओपन केला की एक अध्याय पूर्ण तो कंटिन्यू मी त्या दिवसाचा वाचून घ्यायची. असा पूर्ण मग एकवीस अध्याय झाले की परत पहिला अध्यायाला सुरुवात करायची. असे असंख्य पारायणं मी मोबाईलवरतीच केले आहे. परंतु आता मी ग्रंथ वाचते, कारण आता मुलगा मोठा झाला आहे, एक पाच सहा वर्षाचा झाला आहे तो, पाच वर्षाचा झाला आहे तो, त्यामुळे त्याला कळतं की ग्रंथ वाचत आहे तर मध्ये मध्ये करायचं नाही, परंतु छोटे मुलं असतात मग ग्रंथ फाटण्याची देखील भीती असते आणि होत देखील नाही एवढं छोटं बाळ असल्याच्या नंतर. त्यामुळे तुम्ही मोबाईलवरती ॲप डाउनलोड करा आणि बिनधास्त तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं तुम्ही अध्यायाचं वाचन करू शकता किंवा ज्यांना मोबाईलमध्ये अध्यायाचं श्रवण करायचं आहे ते देखील तुम्ही तुमचा अध्यायाचं श्रवण हे करू शकता. आपण कशीही भक्ती करू ती महाराजांपर्यंतच पोहोचणार आहे. फक्त आपल्या भक्तीला आपण सुरुवात करायला हवी, ते सगळं काही महाराजांपर्यंत जाऊन पोहोचणार आहे. त्यामुळे तुमच्या दोन्ही प्रश्नाचे मी उत्तर दिले आहे की नामजप कसा करायचा आहे आणि मोबाईलवरती तुम्ही वाचू शकता ग्रंथ किंवा मग श्रवण देखील करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.